श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर 26 डिसेंबर दिवशी आहे दत्त जयंती, दत्त पौर्णिमा आहे 26 डिसेंबरला आणि या दिवशी दत्त महाराजांना अर्पण करायचे आहेत 5 लवंगा, की ज्यामुळे घरात पैसा यायला सुरुवात होतं, लक्ष्मी यायला सुरुवात होते, घराचं दारिद्र्य दूर व्हायला सुरुवात होतं आणि आपल्या असंख्य इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी देखील मदतही होत असते. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा संयुक्त अवतार म्हणून ओळखलं जातं दत्त महाराजांना. जो कोणी दत्ताची उपासना करतो किंवा दत्ताची आराधना करतो तो कधीही व्यक्ती गरीब राहत नाही. यासोबतच आपले स्वामी महाराज जे आहेत ते दत्ताचाच अवतार आहे. यासाठी प्रत्येकाने स्वामी सेवेकरी होणं खूप गरजेचं आहे. बघा, आता 7 दिवस झालं आपल्या इथे पारायण चालू आहे, म्हणजे आजचा पारायणाचा हा चौथा दिवस होता आणि दत्त जयंतीला <clears throat> पारायणाची समाप्ती असणार आहे आणि सांगता ही आपली 27 तारखेला असणार आहे. पालखी सोहळा जो आपण म्हणतो ना तो 27 तारखेला असणार आहे. जे कोणी स्वामी सेवेकरी असाल त्यांनी आवर्जून म्हणजे आवर्जून दत्त जयंती दिवशी सुद्धा आपल्या स्वामी मठामध्ये जाऊन या, स्वामी केंद्रामध्ये जाऊन या आणि नंतर दुसऱ्या दिवशी पालखी सोहळ्याला सर्वांनी प्रयत्न करा की उपस्थित राहण्याचा. कारण ज्यावेळी आपण पालखी सोहळ्याला उभं राहतो, त्या कार्यक्रमाला आपण जातो पालखी सोहळ्याच्या, त्यावेळी महाराज आपले दैन्य, कोप, ताप हे हरण करत असतात. आपल्या मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते, आपली स्वतःची प्रगती व्हायला सुरुवात होते. मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येत असतील, संतती प्राप्तीमध्ये जर काही अडथळे येत असतील तर ते सगळेचे सगळे मार्गी लागतात. तुमचे विवाहाचे योग जर जुळून येत नसतील तरी देखील तुम्ही पालखी सोहळ्याचा आनंद नक्की घ्या. पुढच्या पालखी सोहळ्यापर्यंत तुमचं नक्कीच कुठे ना कुठेतरी धागा दोरा हा जोडला जाईल आणि तुमच्या मनातली जी इच्छा धरून मनामध्ये तुम्ही या पालखी सोहळ्यामध्ये उभे राहिला असाल किंवा आला असाल ती तुमची इच्छा स्वामी कृपेने ही पूर्ण होतेच होते. हा बऱ्याच स्वामी सेवेकऱ्यांचा अनुभव आहे जो तुम्ही देखील घ्यावा एवढीच विनंती करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. तर दत्त महाराजांना अर्पण करायचे आहे आपल्याला दत्त जयंती पौर्णिमेला, <clears throat> Datta जयंतीला ही एक वस्तू. तर ती कशा प्रकारे, तर बघा आपल्याला की नाही जी आपण नागवेलीची पाने म्हणतो, जी गावाकडे खाऊची पाने याला म्हणतात, नागवेलीची पाने देखील म्हटलं जातं. तर ही पाने घ्यायची आहेत आणि ही पाने 11 घ्यायची आहेत आणि या विड्याची पाने देखील याला म्हटलं जातं. तुमच्या तिकडे भागानुसार काय म्हणत असतील ते म्हणत असतील. तर ही जी पाने आहेत ती 11 घ्यायची आहेत. पाने एकदम स्वच्छ असावी आणि व्यवस्थित असावी, तुटकी फुटकी नसावी, त्याला देठ वगैरे सगळं व्यवस्थित असावं.
आणि याच्यानंतर आपल्याला दत्त जयंतीला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला दत्त जयंती दिवशी लवकर सकाळी उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, घरातील देवपूजा उरकून घ्यायची आहे आणि संकल्प सोडायचा आहे दत्त जयंतीच्या व्रताचा. व्रत करू शकत नसाल, उपवास करू शकत नसाल तर अशा वेळी तुम्ही लसूण, कांदा आणि तामसिक जे पदार्थ आहे ते वर्जावे, अजिबात ते ग्रहण करू नये, खाऊ नये. सात्विक जे अन्न असेल ते तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर त्रास असेल, तुम्ही उपवास करू शकत नसाल तर अशा वेळी तुम्ही नाही केला उपवास तरी देखील चालेल, मात्र या नियमांचं पालन हे करणं गरजेचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे की एक पाट ठेवायचा आहे. आपल्या घरातला कोणताही एखादा कोपरा जिथे तुम्ही पूजा मांडू शकाल, ज्याप्रमाणे आपण गुरुवारची पूजा मांडतो त्याप्रमाणेच आपल्याला ही पूजा मांडायची आहे, मात्र ही दत्त महाराजांच्यासाठी मांडायची आहे. तर अशासाठी तुम्हाला पूर्व किंवा उत्तर भिमुख होऊन बसायचं आहे. तुमचा पुढा हा उत्तर दिशेला किंवा मग पूर्व दिशेला व्हावा अशा पद्धतीने तुम्ही घरात कुठेही ही पूजा मांडू शकता. ज्या ठिकाणी पूजा मांडाल तेथील जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि एक पाट ठेवा, त्याच्यावरती लाल, भगवे किंवा पिवळे वस्त्र अंतरायचे आहेत की जे आपल्या दत्त महाराजांना अतिशय म्हणजे अतिशय आवडीचं आहे. आणि यानंतर त्या वस्त्रावरती थोडेसे तांदूळ अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. फोटो नसेल, मूर्ती नसेल तर अशा वेळी काय करावं, तर अशा वेळी तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो या ठिकाणी ठेवू शकता. तोही नसेल, तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचं अधिष्ठान नसेल, तुम्ही स्वामी सेवेकरी नसाल, मात्र तुम्हाला हा जर उपाय करायचा असेल तर तुम्ही अशा वेळी दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करायचा आहे किंवा कोणत्याही स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. तेही करू शकत नसाल तर बघा, आपल्या शास्त्रांमध्ये उंबराचं जे झाड आहे, औदुंबराचं जे झाड आहे त्याला दत्त असं मानण्यात आलेलं आहे. दत्ताचं प्रतिरूप आहे ते, साक्षात दत्त त्या झाडामध्ये वास करतात. यासाठी आपल्याला मग त्या झाडाजवळ जायचं आहे. तुम्ही कुठेही जाऊ शकता, जसं की मी तुम्हाला सुचवलं आहे. तुम्ही कुठेही जा, मंदिरामध्ये जा, घरात करा किंवा मग झाडाजवळ जा औदुंबराच्या. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक वस्त्र न्यायचं आहे, ते अंतरा आणि त्या वस्त्रावरती 11 जी विड्याची पाने आहेत ती एकाजवळ एक अशाप्रमाणे ठेवायची आहेत. मात्र पानाचं जे देठ आहे ते देवाच्या बाजूला झालं पाहिजे आणि पानाचा जो पुढचं टोक आहे ते आपल्या बाजूला झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला पान अर्पण करायचं आहे. पानाच्या ज्या रेषांचा भाग असतो तो खालच्या दिशेला झाला पाहिजे आणि एकदम गुळगुळीत चकचकीत जो भाग असतो तो आकाशाच्या दिशेला झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पान हे ठेवायचं आहे. हे पान ठेवल्यानंतर प्रत्येक पानावरती आपल्याला 5-5 लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा कुठल्याही अजिबात म्हणजे तुटक्या फुटक्या नसाव्या, चांगल्या दर्जाच्या असाव्या, व्यवस्थित लवंगा अखंड असाव्या याची देखील काळजी घ्यायची आहे. आता या लवंगा ठेवल्यानंतर त्यांना थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. काही कारणास्तव तुपाचा दिवा लावू शकत नसाल तर अशा वेळी तुम्ही तिळाच्या तेलाचा देखील दिवा हा लावू शकता. आता हा दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो 108 वेळा म्हणायचा आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर होतील. पैशांच्या संदर्भात असो किंवा कोणतीही तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असो आणि अडथळे खूप येत आहेत, काम होता होता राहून जाते, इच्छा खूप आहे मात्र काही केल्या मार्ग काही सुचत नाही किंवा मार्ग भेटत नाही, अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. तर नंतर तुम्हाला 108 वेळा ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, बघा ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा जप करत असताना निरंजन विझू द्यायचं नाही, एवढं त्याच्यामध्ये व्यवस्थित तेल किंवा तूप हे घालायचं आहे. आणि याच्यात ज्योत कुठे असावी असा बऱ्याच जणांचा प्रश्न असणार आहे. तर याची जी ज्योत आहे ती तुम्ही पूर्व आणि उत्तर दिशेला करू शकता. जर तुम्ही निरांजन लावलं असेल तर ती अर्थातच ब्रह्मांडाच्या साईडला असते, म्हणजे आकाशाच्या दिशेला असते, त्यामुळे पूर्ण ब्रह्मांडामध्ये तुमची ही जी इच्छा आहे ती विलिप्त व्हायला सुरुवात ही होत असते. मात्र ज्यावेळी तुम्ही दिवा प्रज्वलित कराल, निरांजन प्रज्वलित कराल, तेव्हा ओम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा जप करतच निरांजन प्रज्वलित करा. आणि जो दिवा लावाल, जे निरांजन लावाल त्याची देखील हळदी कुंकू लावून एखादं फूल अक्षदा वाहून त्याची देखील पूजा करायची आहे. निरांजनाला, दिव्याला देखील नमस्कार करायचा आहे, हे विसरायचं अजिबात नाही. आता 108 वेळा जप झाल्यानंतर तुम्हाला तिथेच दत्त महाराजांची आरती करायची आहे. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, ती जी आरती आहे ती तुम्हाला आरती करायची आहे. स्वामी महाराजांची येत असेल तर तुम्ही स्वामी महाराजांची देखील आरती करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी 11 विड्याच्या पानांच्या वरती प्रत्येकी 5-5 लवंगा आपली इच्छा बोलून ठेवायच्या आहेत. ज्यावेळी तुम्ही पाणी मांडाल त्यावेळी हातामध्ये 5 लवंगा घ्यायच्या आणि आपली इच्छा बोलायची, नंतर एका पानावरती त्या 5 लवंगा ठेवायच्या, नंतर दुसऱ्या 5 लवंगा घ्यायच्या, आपली इच्छा बोलायची, दुसऱ्या पानावरती त्या लवंगा ठेवून द्यायच्या, नंतर तिसऱ्या पानावरती अगोदर हातामध्ये 5 लवंगा घ्यायच्या, आपली इच्छा बोलायची आणि नंतर त्या तिसऱ्या पानाच्या विड्यावरती ठेवून द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला ही जी इच्छा आहे तुमची, कोणतीही इच्छा असो, तुम्ही ती इच्छा 11 वेळा बोलून दाखवायची आहे. 11 वेळा 5 5 5 लवंगा अशा तुम्हाला लागणार आहेत. तर हा जो उपाय आहे तो अतिशय सिद्ध आहे आणि खूप सात्विक आहे आणि बऱ्याच जणांना फरक देखील पडलेला आहे. आणि आरती झाल्यानंतर तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे आणि जो नैवेद्य तुम्ही दाखवाल तो नंतर तुम्ही प्रसादाच्या स्वरूपात स्वतः घेऊ शकता, तुमच्या कुटुंबियांना देऊ शकता. तर हा जो उपाय आहे तो सर्वांनी करा आणि तुमचा आलेला अनुभव माझ्याशी शेअर करायला अजिबात विसरू नका. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.